सगळं बॅग घेऊन आले होते काल, नवीन नवीन बॅग, मोठ्या मोठ्या बॅग. हे पडणार एक दोन डोक्यावर.
नाही, हा सगळा रिपेअर होईल ना जेव्हा पूर्ण लोक राहण्यासाठी तेव्हा.
Welcome back to my channel. So आज होतं अन्वीचं स्कूलचं parents meeting. Parents meeting in the sense काही इन्फॉर्मेशन त्यांना द्यायची होती. सो ते देण्यासाठीच आज बोलवलं होतं. सो जे पण काही लाईक बुक रिलेटेड काही गोष्टी आहेत, काही जर गाडीने पाठवायचं असेल, म्हणजे आपले जे स्कूल व्हॅन्स असतात त्यांनी जर पाठवायचं असेल त्याचे फॉर्म किंवा आय कार्डचे फॉर्म हे सगळं फिल करायचं होतं. आणि बस बेसिकच डिस्कशन होतं. सो त्यासाठी गेलो आम्ही आणि अजय तिथूनच हॉस्पिटलला निघून गेला, मी घरी आली. सो एक एक गोष्टी कलेक्ट करणे सुरू आहे आता हळूहळू. आणि मी करते पॅकिंग, कारण आम्ही निघत आहोत गावाकडे. भरपूर सामान इथं जमा झालेलं होतं किंवा आणलेलं होतं आम्ही पूजेसाठी. सो आता ते रिटर्न नेऊन ठेवायचं आहे आणि थोडं गावाकडे पण एक राऊंड करून यायचं आहे. सगळ्याच गोष्टीची तयारी सुरू आहे आता सगळं. चला बघू आता काय आहे. अजय यायला अजून मी पुढे करून घेतो, तोपर्यंत सकाळी नाश्ता करून गेलो होतो आम्ही. आज थोडं वेळ होतं तर मग नाश्ता करून घेतलं होतं. स्वयंपाक अर्ध केला आणि अर्ध मग आता आल्यानंतर केलं. सो काकू पण येऊन गेलेले आहेत, बॅग पण पॅक झाली. चला बघू. आज ऊन नाही आहे आज सकाळपासूनच, पण लवकर कपडे धुवून वाळू घातलेले आहेत जेणेकरून, कारण आता पाऊस येतो ना तर रोज प्रॉब्लेम जातो. आणि मेन म्हणजे काही काही गोष्टी अजून घ्यायच्या बाकी राहिल्या, जसे क्लॉथ स्टँड वगैरे आहेत, बघून आलो आम्ही त्या दिवशी, पण खूप जास्त प्राईस सांगतात शॉप्स वगैरेमध्ये आणि ऑनलाईन पण अवेलेबल आहे. सो ऑनलाईनच ऑर्डर केलेलं आहे. सो आता एक दोन दिवस वेळ आहे ते येईपर्यंत, सो तोपर्यंत ॲडजस्ट करावं लागेल. आणि बाकी आता मंडेपासून अन्वीचं रेग्युलर स्कूल स्टार्ट होणार आहे. सो त्याच्यासाठी सगळं काही काही गोष्टी पुन्हा करून आणायला सांगितलं आहे टीचरने. जसे काही बुक्स आहेत, एक बुक आहे आपलं ड्रॉइंग बुक आहे आणि एक प्लेन बुक आहे. सो त्यांना कवरिंग करून वगैरे मग पाठवणे आहे. बाकी सगळं कलेक्ट केलेलं आहे, जे जे कंप्लीट केलेलं होतं ते सगळं कलेक्ट केलं आज. सो चला बघू काय रुटीन राहतो आहे दिवसभराचं आणि जे पण काही अपडेट राहील vlog तर तुम्हाला माहीत होईलच. So stay tune.
फिश फिश भेटते का इथं? भेटते. छोटे छोटे फिश भेटते. आणखी कुठं भेटते? हा? हो, आपल्याकडे पण भेटते ना रे? हा? काय? काऊ काऊ. हा.